चला. आविष्कार.
हम्म
हा, बळच आहे.
नेन त्याला जर.
चल देऊ आत तिथं चल. बरं गदारी काय आलं बघ ना, बारीक होडच करायचं होडच. मला चांगलं गुणी टाकतो का? हं? हं?
हॅलो एव्हरीवन, चला आवाज येतोय का? गजू welcome. Gaju आवाज येतोय का रे गजू? हॅलो चंचल, दिव्या आवाज येतोय का? आवाज येतोय दिव्या? एकदा पटपट मेसेज करून सांगा मला, आणि कोण कोण जॉईन आहे ते पण सांगा. जय गो गो कोण आहे? गजू welcome. हा येतोय, चला ठीक आहे. बघ या ठिकाणी जर बघितलं आपण तर आपण आजच्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत की साप्ताहिक चाचणी उत्तरपत्रिका. आता याच्यानंतर आपण कंटिन्यूली आपले गणित भाग एक आणि गणित भाग दोन इयत्ता दहावी या वर्गासाठी जे असलेले आपल्या उत्तरपत्रिका आहेत साप्ताहिक चाचणी, ते आपण सोडून घेणार आहोत. अच्छा नरेंद्र तू है, लेकिन तुझे मराठी समझ में आती है क्या अभी? हा, सो आपल्याला काय करायचं या ठिकाणी तर इयत्ता दहावीचा गणित भाग एक आणि भाग दोन मध्ये असणाऱ्या सर्वच्या सर्व ज्या प्रश्नपत्रिका आहेत साप्ताहिक चाचण्या त्या ठिकाणी बनवण्यात आलेल्या आहेत आणि त्याच्या उत्तरासहित आपण या ठिकाणी त्याचं सोल्युशन बघणार आहोत. त्यासाठी प्रत्येक चाचणी या ठिकाणी आपण सोडून बघणार आहोत. जर तुम्ही याच्यापूर्वी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल सबस्क्राईब करा, ज्या अभ्यास त्या ठिकाणी करता येईल. ठीक आहे, तर आपण स्टार्ट करूया आजचा हा पेपर. सगळ्यात सुरुवातीला आपल्याला दिलेला हा पहिला प्रश्न लक्षात घ्या. आता प्रश्नपत्रिका प्रश्नपत्रिका म्हटलं की सगळ्यात महत्वाचं म्हणजे असतं आवाज येतोय का सर्वांना? एकदा व्यवस्थित सांगा बरं मला. हा गजू बोल, काही अडचण आहे का? आवाज येतोय का सर्वांना? हम्म, क्या करना पडेगा. आवाज येतोय का एकदा सांगा बरं मला. आवाज येतोय का सर्वांना? हा येतोय, हा ठीक आहे. तर बघा, प्रश्नपत्रिका म्हणल्याच्या नंतर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे काय असतं, तर त्या ठिकाणी समजा ही प्रश्नपत्रिका आहे. आता या ठिकाणी प्रश्नपत्रिका किती गुणाची आहे ते महत्त्वाचं आहे. जर तुम्ही बघितलं, तुम्हाला प्रश्नपत्रिका या ठिकाणी दिसत असेल तर प्रश्नपत्रिका ही वीस गुणासाठी असून आपल्याला त्या ठिकाणी तिचं या ठिकाणी ही प्रश्नपत्रिका तुम्हाला पी डी एफ स्वरूपामध्ये देखील मिळणार आहे आणि आपल्याला ती या ठिकाणी आता सोडून सुद्धा घ्यायची आहे. ठीक आहे, तर आपण काय करू, सगळ्यात सुरुवातीला ही प्रश्नपत्रिकेचं असलेलं स्वरूप जर बघितलं तुम्ही तर पहिला प्रश्न दिलेला आपल्याला. या पहिल्या प्रश्नामध्ये बघा, या ठिकाणी पहिला प्रश्न आहे आणि पहिला प्रश्न हा तुमचा आहे दोन गुणासाठी ए, आणि त्यामध्ये दुसरा प्रश्न दिलेला आहे बी, तो दोन गुणासाठी आहे. आता यामध्ये जो हा प्रश्न असतो याचा आपल्याला एकही मार्क त्या ठिकाणी जाऊ द्यायचा नाहीये. त्यासाठी काय करता येईल ते आपण बघूयात. तर या ठिकाणी आपण प्रश्नपत्रिका सोडून घेऊ, सोडायला सुरुवात करूयात. पहिला प्रश्न बघा, प्रत्येक प्रश्नासाठी चार पर्याय दिले आणि अचूक पर्याय निवडून त्याचं वर्ण. आता हे प्रश्न सोडत असताना तुम्हाला पूर्ण उत्तरपत्रिकेमध्ये असलेला प्रश्न त्या ठिकाणी लिहायचा असतो. स्टीलच्या वस्तू आणि सेवावरील कराचा दर दिला आपल्याला अठरा टक्के. वस्तू आणि सेवा कर म्हणजे त्याला आपण एस जी एस टी आणि सी जी एस टी जो असतो आपला, एस जी एस टी बरोबर असतो सी जी एस टी. आता एस जी एस टी काय असतो आणि सी जी एस टी काय असतो, किंवा हा एस जी एस टी आणि सी जी एस टी जो आहे तो निम्मा असतो आपल्या एकूण जी एस टीच्या. ठीक आहे, तर स्टेटचा जी एस टी जो आहे आपला, स्टेटचा जी एस टी असेल या ठिकाणी एकशे दोन गुणिले आपल्याला घ्यावं लागेल अठरा टक्के, म्हणजे या ठिकाणी निश्चितच त्याचं उत्तर येईल नऊ टक्के, जे की आपला या ठिकाणी पर्याय क्रमांक आहे आपला बी. Good evening.